कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची उत्तम संधी मिळावी यासाठी कार्यरत असलेल्या संकल्प सामाजिक संस्थेनं आपला मदतीचा हात पुढे केला आहे. गेली एकोणतीस वर्षांपासून आणि विशेषतः कोकणातील मागील सोळा वर्षांपासून ही संस्था जिल्हा परिषद शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक सुविधा पुरवत आहे. यंदाही या संस्थेनं खेड, दापोली आणि माणगाव तालुक्यातील एकूण सदतीस जिल्हा परिषद शाळांमधील शेकडो गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप केलं आहे. यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला अर्धा डझन वह्या देण्यात आल्या, काही विद्यार्थ्यांना गणवेश आणि दप्तरे वाटप करण्यात आली. तर कशेडी गावकरवाडी येथील जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा संगणकही प्रदान करण्यात आला. संकल्प संस्था केवळ हेच नाही तर एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून एस एस सी व्याख्यानमाला, गरजू विद्यार्थ्यांचे शैक्षणिक शुल्क भरणे आणि गरीब महिलांना अन्नधान्य वाटप करणे असे समाजोपयोगी कार्यक्रम राबवत आहे. भविष्यात कोकणातील स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अभ्यास केंद्र उभारण्याचा संस्थेचा मानस असून संस्थेच्या या कार्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होण्यास निश्चितच मदत होईल.